जितारे मस्तपैकी मॅरिनेट करून ठेवलेली, आता तीच फ्राय करते आपण ना.
त्याला शिमला मिरची, कांदा, वांगा.
औसा झावाचा भाकरीच्या बरोबर एक साथ दोन तीन एक दोन महिना राहतो ना यो.
हम्म.
यो फर्स्ट टाइम मी पण खाता यो खारवलेला कोलीम. कोलीम जवला जवला रे तो का कोलीम आहे?
जवळ कोलीम आहे, कोलीम.
को- कोलब्यात
जिवंत होते मासे पण जिवंत.
जिवंत. नमस्कार मित्रांनो, आजचा वार बुधवार आहे. अपर्णाने रविवारी मच्छी आणलेली, पनवेलला गेलेली रविवारी, तो मच्छी आणलेली.
पनवेलची.
ही जितारी फ्रीजान ठेवलेली मस्त की जितारी आहे. काल मासात कोलब्यात
जिवंत होते मासे पण जिवंत होते.
जिवंत. पनवेलशी आणले, पनवेलच्या मार्केटमधून.
एकदम स्वस्त, दीडशे रुपयाची सहा सात मास जिवंत.
काय मार्केट आहे ना मोठा, महाग स्वस्त असतं.
हम्म. न कोलब्या पण जिवंत त्या.
कोल- जाम काही पण आणलेलं, पण ते त्यांच्या आईच्या बरोबर गेलेली म्हणून.
हम्म.
म्हणजे थोडस हा
मुर्या, चिमण, चिवणी.
चिमणीने चिमण मुऱ्या म्हणा आवडतात ना.
मुर्या दोनशे रुपयाचा औशी वाटी.
बघ काटा लागला लगेच. म्हणजे चल, आज मस्त बुधवार आणि खाऊ जितारी मस्त. जितारी कशी करणार ग्रीन करणारच, ग्रीन मसाला जितारी कोलब्या आपला फ्राय कर ना मस्त पैकी.
ग्रीन ग्रीन मसाला.
मासा पण फ्राय कर, आजचा काम फिट कर बुधवार. सकाळी तर मस्तपैकी मासानं कोलबी खाली आणि आता अपर्णाने जितारी बनवले, फ्राय करायचे जितारी. आणि खारवलेला कोलिम, कोलिम नाही काय जवला, कोलिम कोलिम फर्स्ट टाइम नाव आहे.
कोलीम कोलीम.
एक तर मिनी पण खाऊ जिंदगीन खाला नाही. पर्यंत तुम्ही खालेस?
नाही, आणि तू नाही खाल्लास तुम्ही का
अरे तू मा- आता आता आपण आईच्या मामीने दिलंय, तुम्ही माफ्याला वगैरे असशील तेव्हा खाला असशील तर.
नाही.
हा, मग मी पण नाही खाला, तर तुला त्याची रेसिपी दाखवतो तुम्हाला आता कशी आहे ती. आता बनवायला घेतले.
आणि कोलीम पण दाखवतो आणि कोलीम पण दाखवतो कसं आहे घराला.
हा, आणि खारवलेला कोलिम कैसा आहे ते पण दाखवतो आहो. पण तो असा एक दोन लोणच्यासारखा दोन तीन महिना स्टोअर होता तो, बनवून ठेवायचा फ्रीजमध्ये.
लो लोणच्यासारखा आणि जिवंत कोलीम लागतं.
त्यासाठी जिवंत कोलिम लागतं. त्याची रेसिपी तर आपल्याला माहिती नाही, अपर्णाच्या मामीला इतरायला लागेल.
<laughs>
हा चला तर दाखवतो आता कैसे बनवते अपर्णा रेसिपी वगैरे. जिताडी फ्राय करायची अशीच खावाला. आणि खारवलेला कोलमाची रेसिपी तर आता आम्ही जाम एक्सायटेड आहोत परिणामी अं, लगेच जेवायला.
आणि लगेच जेवायला द्या.
चला बघू. ही ग्रीन जितारी आहे, हिला मस्त की फ्राय करायची आहे आता. मस्त की मॅरिनेट करून ठेवलंय.
आणि यो खारवलेला कोलीम, त्याला शिमला मिरची, कांदा, वांगा.
आणि यो खारवलेला कोलिम औसा झावाचा भाकरीच्या बरोबर एक साथ दोन तीन एक दोन महिना राहतो ना यो.
हम्म.
यो फर्स्ट टाइम मी पण खाता यो खारवलेला कोलिम.
कोलीम जवला जवला रे तो का कोलीम आहे?
जवळ कोलीम आहे, कोलीम.
कोलीम आहे का?
जिवंत कोलीम असतो तो, महाग असतो जाम.
जिवंत असतं का? आणि हे त्याच्यासाठी खारवलेले कोलिमसाठी त्याची रेसिपी पण टाकेल मी. रेसिपी म्हणजे दाखवील कैसा आहे ते. आता आपण पहिले हे बनवतो, असंच खावाला असंच खावाला का जावाला जाईल पण.
बघू आता कसं टाइम होईल तसं.
चालेल चल.
तोपर्यंत कोलीम.
आता हे खारवलेले रेसिपी आहे.
कांदा कांदा
कांदा टेकलाय, कांदा मिरची, गॅस स्लो, म्हणजे आपले लोणच्यासारखा,
लोणच्यासारखा थोडीच, आता आपल्या मच्छीसारखा वैराचा.
म्हणजे मच्छीसारखा. पण आता लोणच्यासारखा स्टोरेज करून ठेवलंय ना आपण, तो लोणच्यासारखा स्टोरेज करून ठेवले, पण ऐसत नाही ना, फक्त फ्राय
हा हे बघ. हा नाही, त्याला असं सगळं कांदा, लसूण, अद्रक, शिमला मिरची, वांगा.
ना त्याच्यान
आता मी आपल्याला वांगा नाही आवडत म्हणून शिमला मिरची टाकते.
त्याच्यान मग टाका. ओके, लसूण बिसून टाकून ठेसून.
लसूण ठेचून कसं जरा टेस्ट लागतं ना,
हम्म शिमला मिरची पण अशी हे करायची, म्हणजे असंगली टाकायची का बारीक चिलीस?
म्हणजे नाही बारीक, तुम्हाला जसं पाहिजे तसे.
तर मी का खाला नाही म्हणून फर्स्ट टाइम बघतो ना.
आता मी नाही कधी लहानपणी खाले.
मी तर फर्स्ट टाइम ऐकतोय खारवलेला कोलिम. कहो खाला तर नाही जिंदगीन, कहो खाला नाही ना, ऐकला पण नव्हता. हे फर्स्ट टाइम मी खातो. आता अपर्णा बनवते, कैसा होते काय माहिती नाही. रेसिपी अपर्णाने जांपाला घाले, परंतु तुम्ही खालेस का बेटा खारवलेला कोलिम? कारण की अपर्णाच्या मामेच नाही दिले तर काय माफेला असेल काय माहिती, तो ज्याला असेल तर खाला असेल तर मला काय माहिती नाही. नाही पर्यंत अभ्यास करते यार. पाठ होईल का काहीतरी?
हा एक लेसन पाठ केला.
काय होईल पाठ? अख्खा कंचा केले सांग.
Our earth and our solar system.
हा
Our earth and our solar system.
सांग मग, पृथ्वीला फिरायला स्वतः भोवती कधी टाइम लागतं?
अरे ते ना मला.
मग काय आहे हा
अरे
सोलर सिस्टम?
अरे म्हणजे
सोलर का नाव चालतं सांग?
अरे मला तेवढं नाही शिकवलं अजून.
अरे सोलर का नाव चालतं?
आम्हाला नाही शिकवलं.
सोलर का नाव सनलाईट वर चालतं ना. अख्खा धडा पाठ केलास, तुला काय डगर माहितीये?
कट कर,
त्याला कट करू <laughs>
कट कर ना, कट कर ना.
नाही. चल.
लसूण अद्रक ठेचलेला,
लसूण अद्रक ठेचलेला
मीठ उग्गाच थोडासा टाकायचा, जाम मीठ असतं त्याच्यात.
ऐसं आहे का?
उग्गाच अवसा टाकायचा मीठ.
हे आपल्या म्हणत वाटते नेरूलाच बनवते तुम्ही.
काय माहिती.
कोली लोक बनवत नसतील संध्याकाळी आता तुमचाच होता भजी.
काय माहिती, मी तर कवा ऐकलंच नाही.
शिमला मिरची टाकता
एकदम मीठ भाऊ का ते टाकतेस?
थोडासा उगाच दिसतंय का?
ऑलरेडी हसतच.
पिंक पिंक आहे ना.
हा, ऑलरेडी हसतच त्यांच्या मीठ.
हम्म, जसं हे असेल तसं नंतर टाकायचं, मग ऍडजस्ट करायचं ना. हळद मीठ मसाला सगळा टाकायचा थोडा थोडा.
हळद मीठ मसाला.
हम्म. आता शिमला मिरची.
आणि जितारे मस्तपैकी मॅरिनेट करून ठेवलेली, आता तीच फ्राय करते आपण ना.
हम्म.
आ ग्रीन जितारी आवाज मस्त येतोय. ओके, हा वास पण बघ कसा लगेच सुटला ना वास.
हम्म. हम्म, चल.
थांब, आता टोमॅटो टेकला.
हम्म. बस जिताडे दाखव.
ही जितारी फ्राय होते. ही आपली जितारी रेडी व्हायला, ग्रीन जितारी.
हम्म.
आणि आता हे
थोडीशी हळद,
कोलमासाठी रेसिपी हळद आहे, अजून
आपला आगरी मसाला.
आगरी मसाला.
बस ना.
मग काय आता मला काय माहिती तू काय आता
मी पण फर्स्ट टाइम बनवते. गरम मसाला टाकते थोडासा.
मग तू खाल्लेस, तू बोलतस तर
खाले ना गरम असं टाकते बस, कारण की त्याच्यानं ऑलरेडी सगळं आहे ना, मीठ मसाला सगळं सगळं आहे.
म्हणजे खाल्लेस तू जामपाल्या पण बनवलाच नाही अजून एकदा पण.
फर्स्ट टाइम आहे मी पण बनवते.
ओके, ही नेरुल वशी आले अपर्णाला
डीप
गिफ्ट.
मसाला म्हणजे काली कोलीम खारवलेला.
कोली म्हणून वाटलं का पहिला असंच कच्चा खावाचा.
हम्म, मस्त. मग
हा हा, तुला पण तसंच वाटलं ना परी?
मला पण तसंच वाटलं.
आता कधी टाकायचा?
एकच चमच टाकू मी बोलते.
एक चम्मच आवरा टाकायचा.
हम्म, जरा टेक. हा बस.
हा,
अजून टाक.
नाही बस.
एक आवरे भाजी ना आवराच एक चम्मच.
हम्म, वड्या तर एक नंबर.
न मिरची पण, मिरची टाक त्यांची एक. आता काय मिरची कणाला ठेवलीस ती? हा, आता कैसा होईल दाखवतो तुम्हाला कैसा टेस्ट आहे ते. फक्त आता कालवाचा व्हायला
हम्म, झालं. झाकण देऊन
कैसा होईल दाखवतो मी. खारवलेला जवला आणि जितारी. नाही अर्धी जितारी, नाही अर्धी जितारी परीला द्यावाची आहे.
परीन बा वास घेऊन बघते.
जितारी बघतो बघा कशी लागते.
जितारीचा मस्त लागतंय. जवला बघता परे, तुला पण खावतंय ना जवला?
ओली.
कोलीम.
हम्म.
खारवलेला कोलीम. नाही टाकणार मी.
खारवलेला नको राहू. खार
थोडं पण
खार आहे. जेवण तर भारी होतं, दोन्ही आयटम झकास एकदम, जितारी आणि ह्यो जवला एक नंबर होता.
ताट बघा.
ताट बघा.
माझा.
अपर्णाने एक खाल्यान.
<laughs> माझं मी दाखवीच नाही बाबा.
काय दाखवीस?
जेवायला माझा.
ह्यो माझा, अपर्णाचा तो. मस्त, एक नंबर जेवण.
मामीला thank you.
मामूला मामीला thank you बोल.
<laughs>
आवाज नसेल झाला. अरे ढग बघ कसं दिसत. वरून बोलते देव बी व्हायले का काय? खतरनाक बघ.
माय गॉड, देवाचं वाटतं काहीतरी.
आता जेवलो वगैरे मस्तपैकी आणि आता राऊंड मारायला आलो खाडीवर, मागच्या रस्त्यावर. पाऊस पण पडतोय मस्त की रिम झिम रिम झिम रिम झिम. आणि आता खाडी वाहिल्या मागच्या रस्त्यावर पेट्रोल पण टेकताव, म्हणजे अपर्णाला सकाळचं पेट्रोल टाकायला जावायला टेन्शन नको, परीला सॅलन्सवर आला जाताना. आता ही आपली व्हिडिओ आहे एंड करता. चला, गुड नाईट, बाय बाय.